तिला सुरक्षित करावं लागतं. तर माझी सगळे लोकांना विनंती आहे, सगळे विषय.
व्यासपीठावरील आदरणीय जे के रावसाहेब, सर्व सन्माननीय पत्रकार बंधू भगिनी, ज्यांचा नामोल्लेख नजर चुकीने राहिला असेल, उपस्थित मित्र हो, गेल्या दोन शिक्षक भरतीचा एवढा मुहूर्त यापूर्वी कधी झाला नव्हता. तो मुहूर्त डिसेंबर दोन.
फुंडे.
ताई समोर, मॅडम समोर.
त्यानंतर सुवर्णा कर्डे, विजय नाईक पावरा, बोरसे, बळवंतराव मंड.
टक्के शिक्षकांना आपण भरतोय. पेसा अंतर्गत फक्त सुप्रीम कोर्टाच्या काही मर्यादा असल्यामुळे तिथल्या जागा आपल्याला भरता येत नाहीये. पण जवळपास मी माहिती अकरा हजार पंच्याऐंशी जागा आपण आज त्यांना ऑर्डर या ठिकाणी देणार आहोत. अकरा हजार राज्यामध्ये पंच्याऐंशी जागांना आपण ऑर्डर या ठिकाणी देणार आहोत आणि शिक्षक भरती आपण या ठिकाणी करतो आहोत. शिक्षक भरतीचा विषय किती दिवस झाला, किती वर्षाला आपल्याला माहिती आहे, गेल्या चौदा वर्षापासून तो हा रेंगाळलेला विषय होता आणि अनेक शाळेवर मग इतकी वाईट परिस्थिती होती की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना कोणी लोकांनी कुलूप लावले, कोणी लोकांनी आंदोलन केले, कोणी लोकांनी काय काय म्हणजे वेगवेगळे प्रकार केले आपल्या शाळेत, आमच्याच कार्यकर्त्यांनी केले. तुम्ही शिक्षकच देत नाही. मराठी शाळेच्या बाबतीत तोच विषय आहे, उर्दू शाळेच्या बाबतीमध्ये सुद्धा मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी झालेला होता, भरत्याच होत नव्हत्या. आणि विद्यार्थ्यांना मग एका वर्गावर एका दोन चार चार वर्ग मिळून एक एक शिक्षक कुठे कुठे, पहिली दुसरी तिसरी एक शिक्षक शिकवेल, पहिली ते चौथी एक शिक्षक वर्ग त्या ठिकाणी घेईल. शाळेच्या खोलीत तसाच प्रॉब्लेम होता, एका खोलीमध्ये दोन वर्ग भरले, एका खोलीमध्ये तीन वर्ग भरले. पण आपण बघितलं असेल सध्या परिस्थिती बदलत चाललेली आहे. तर शाळा खोल्या आलेल्या आहेत, कंपाऊंड आहे आपण त्या ठिकाणी शाळा खोल्या देतोय, स्वच्छता राहावी, चांगली वातावरण चांगलं राहावं. अन्यथा लोक शाळेच्या बाहेर तिथेच खुटा ठोकायचे गोट्याला, तिथेच बकऱ्या, तिथेच गाई, तिथेच म्हशी, तिथेच शेण चाललेलं आहे, तिथेच उकिरडा टाकतायत. अनेक ठिकाणी गावाखेड्यामध्ये तर शौचालयात जायची गरज नाही, समोर ग्राउंड आहे किंवा ओट्यावर बसायचं, खाली तिथेच कार्यक्रम आटपायचा, असाही कार्यक्रम चाललेला. अशी लोक तक्रार करते, आम्ही स्वतः बघितलेलं, विनंत्या केलेल्या. पण तो शाळा म्हणजे कशी असली पाहिजे, शाळेच्या विषयी आपलं म्हणजे काय, आपल्याला किती आपुलकी असली पाहिजे, हा एक वेगळा विषय. पण आज आपण जवळपास किती चारशे दहा चारशे दहा शिक्षकांना आपण या ठिकाणी नियुक्त देतो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला सूचना दिली, आपण शपथही घेतलेली आहे, आपण शपथ घेतलेली आहे, कारण आपल्याला देशाचं भविष्य घडवायचं आहे. शिक्षक म्हणजे मला वाटतं सगळ्यात महत्वाचा घटक, सगळ्यात महत्वाचा घटक कुठला असेल देशामध्ये तर तो शिक्षक आहे. कारण त्याला लहानपणापासून पाचव्या वर्षापासून सहाव्या वर्षापासून मुलाला त्या ठिकाणी घडवायचं आहे, देशाचं भविष्य घडवायचं आहे, आदर्श नागरिक घडवायचा आहे. आपण देशाला पंतप्रधान म्हणतात की आपल्याला सुपर पॉवर व्हायचं आहे, विकसित भारत करायचं आहे, त्याचं स्वप्न आपण बघतोय. पण स्वप्न केव्हा पूर्ण होईल की जेव्हा या देशातला तरुण हा विद्यार्थी हा पुढे आदर्श नागरिक बनेल, तो सुशिक्षित होईल, सुसंस्कृत होईल, व्यसनमुक्त होईल, त्यावेळेला ते शक्य आहे. अन्यथा आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुण राष्ट्र आहे. सगळ्यात तरुण देशामध्ये जगामध्ये राष्ट्र कुठलं आहे? अठरा ते पंचवीस इथलं, तर तो आपला देश आहे, आपला भारत आहे. मी नेहमी भाषणामध्ये सांगतो. पण आज परिस्थिती काय? आज परिस्थिती काय? किती जण शिकतायत, किती जण शिकून मोठे होत आहेत, किती जण सुशिक्षित झाले, किती जण सुसंस्कृत होत आहेत, किती जण व्यसनमुक्त होत आहेत, हा विषय मोठा आहे. आज समाजामध्ये आम्ही जर बघितलं तर या सगळ्या उत्सवामध्ये बघा, लग्नांमध्ये बघा, तरुण पिढी आमची काय काय करते. संध्याकाळी बघा, दुपारी बघा, देशी दारूची दुकाने, बारचे सगळे फुल भरलेले असतात. सगळी तरुण पिढी आमची तिकडे काय काय करत असते. आज केवढं मोठं ड्रग पकडलं गेलं पुण्यामध्ये, हजारो कोटीचं, पाच पाच हजार कोटी रुपयाचं ड्रग पकडलं जात आहे. नाशकात पकडलं गेलं, पुण्यात पकडलं गेलं. कोण घेतंय, याचं सेवन कोण करतंय? हजारो कोटी पकडलं गेलं नसेल तर लाख कोटीचं असेल, पण हजारो कोटीचे ड्रग्स पकडले जात आहेत. आणि आमची तरुण पिढी आजची या सगळ्या व्यसनामध्ये एवढी उतरलेली आहे, एवढी त्याच्यामध्ये एकरूप झालेली आहे की काय करावं. आणि मग राष्ट्र आमचं तरुण आहे, अठराशे पंचवीस तरुण आमच्याकडे सगळ्यात जास्त आहे, पण मग आमचं भविष्य काय आहे? तर मला वाटतं ते भविष्य घडण्याची जबाबदारी आपली आहे. लहानपणापासून मुलांना जर तुम्ही शिकवलं, त्यांच्यावर बिंबवलं, त्यांना जसं सुशिक्षित आहे, सुसंस्कृत केलं, व्यसनमुक्तीने धडे दिले, तर मला वाटतं खरा मोदींच्या संकल्पनेतला तो भारत आहे, विकसित भारत, जे आम्हाला सुपर पॉवर व्हायचं आहे, आम्हाला विश्वगुरु व्हायचं आहे, ते तेव्हाच खरं अंमलात येणार आहे, तेव्हाच त्याची अंमलबजावणी होणार आहे. अन्यथा आमच्या शाळा निघतील, आम्ही शाळेवर जाऊ, आम्ही त्यांना शिकवू, जसं चाललंय आणि जसं चाललेलं आहे, मला वाटतं हे आज अपेक्षित नाही. पण याबरोबरच हे सगळे राष्ट्रभक्तीचे धडे सुद्धा आपल्याला गिरवायचे त्या ठिकाणी, त्यांच्या मनावर ते बिंबवायचे की जेणेकरून पुढे येणारी आमची पिढी आहे ती राष्ट्रभक्त तरुणांची पिढी त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून यासाठी आपली सुंदर शाळा हे प्रयोग करण्यात चाललेले आहेत. वेगवेगळे बक्षीस आपण ठेवतो आहोत, शिक्षकांसाठी आदर्श पुरस्कार ठेवतो आहोत. मला वाटतं त्यातूनच आपण या ठिकाणी पुढे जावं हीच अपेक्षा मला वाटतं आमच्या सर्वांकडून, शासनाकडून आपल्याला या ठिकाणी आहे. आज आपण सगळेजण उद्यापासून रुजू होणार आहात, कुठेही काकू न करता. मला वाटतं प्रतिकूल परिस्थितीवर मात करायला शिका. माझी गाव लांब आहे, तिकडे तर असंच गाव आहे, तिकडे तर काहीच नाही, तिकडे तर हेच नाही, काही नाही. आपण काही पाकिस्तानात नाही, आपण काही बांगलादेशमध्ये गेलो नाही, आपण काही चायनामध्ये आपली पोस्टिंग झालेली नाही, असे दोन पाच किलोमीटर लांब जवळ. पण नाही, आता मला ही जबाबदारी मिळालेली आहे ना, आता मी ती चोखपणे पार करेन. ही शाळा कशी आहे ना, आता तिला मी सगळ्यात सुंदर शाळा करून दाखवेल तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मी पहिला अवॉर्ड घेईन. ही जिद्द मनामध्ये मित्र ठेवा. ही जिद्द तुम्ही जेव्हा मनामध्ये ठेवाल तेव्हाच खऱ्या अर्थाने या शिक्षणाला, या शाळांना कुठेतरी महत्व प्राप्त होईल. आणि म्हणून येणारी पिढी तर आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही की मंत्र्यांनी सांगितलं हा झाला मास्तर, कोणी गावातल्या सरपंचांनी सांगितलं हा मास्तर झाला, जिल्हा परिषद अध्यक्षांनी सांगितलं हा मास्तर झाला. पूर्वी होतं वशिलेबाजी चालायची, इथे इंटरव्ह्यू व्हायच्या, तोंडी इंटरव्ह्यू व्हायचे, घेतला याला घेतला त्याला. आता ती पद्धत सगळी बंद झालेली आहे. आता सगळं पवित्र पोर्टल आलं, ऑनलाईन पद्धती आल्या, परीक्षा कशा आपल्याला माहित आहे. आता माझ्या खात्यामध्ये आता भरत्या चालू आहेत, आता भरत्या चालू आहेत, एकोणीस हजार विद्यार्थ्यांच्या भरत्या, म्हणजे आपल्या भरत्या सोडून अजून आपल्याकडे आता सत्तावीस वर्गाच्या भरत्या सुरू जिल्हा परिषद दोनच राहिले आता, झाले सगळ्या भरत्या सोडून. पण कोणीच माझ्याकडे येत नाही की माझं काय, चुकून मागून येतात की करून टाका भाऊ, मी कार्यकर्ता वीस पंचवीस तीस वर्ष तुमच्या मागे माझा पोरगा आहे. पण म्हणतो बाबा ते होत नाही आता असं. तर पोराला विचार काय होईल का, तो होतो नाही, नाही होत नाही आता असं, होत नाही आता असं. जर पोलिसांमध्ये भरती चालू आहे यांच्या, आता तुमच्याकडे सतरा अठरा हजार घेणार आहेत, सांगा बरं कोणी इतक्या कॅमेऱ्यामध्ये असतं की थोडंसं इतकं डोक्याच्या केसाचं मागे पुढे झालं तरी पण त्याच्यामध्ये लगेच कॅमेरा मोबाईल लागतो, हा कोणी नाव मागे म्हणून. आता असं होतच नाही. लेखी परीक्षेच्या वेळेस सुद्धा कॅमेरे आहेत. आता काही काही नवीन नवीन सिस्टीम निघालेल्या आहेत, मोबाईल इकडे तिकडे लपवून घेऊन जायचा, लगेच प्रश्नपत्रिका काढायची, लगेच तिकडे पाठवायची, लगेच उत्तरपत्रिका येते, हे पण चाललेलं आहे. म्हणजे जेवढे आपण त्याच्यावर सगळे तोडगे आपल्याकडे आहेत. म्हणजे चोर कशासाठी चोरी करू नये म्हणून तुम्ही शिक्षा देतात, पण शेवटी लोक नवीन नवीन कृत्या काढतात. त्याच्यामुळे या कृत्या आहेत, पण खूप मोठा आळा या गोष्टींना आता जवळपास पंच्याण्णव टक्के आळा या सगळ्या गोष्टींना आता कॉपी असेल किंवा भरत्या असतील, वशिलेबाजी असेल, पैसे देऊन सगळे दलालांची हे सगळे आता बंद झालेली आहे. आणि म्हणून इथे आलेले शिक्षक मला असं वाटतं की मेरिटवरचे आहात तुम्ही. तुम्ही काही आता भाऊच्या वशिल्याने, दादाच्या वशिल्याने, काकाच्या वशिल्याने लोक आहेत का? नाही. तुम्ही मेरिटवर या ठिकाणी आलेला आहात, तुम्ही हुशार आहात, तुमच्यामध्ये टॅलेंट आहे आणि म्हणून तुम्हाला ही नोकरी लागली. आणि म्हणून मला वाटतं आता कुठलीही कुरबुर न करता त्या ठिकाणी आपण दिलेल्या गावात जावं. माझी शाळा आदर्श कशी होईल, माझा विद्यार्थी आदर्श कसा होईल, मी यातून कसे चांगले विद्यार्थी घडवेल, माझा नंबर तालुक्यावर, जिल्ह्यावर, राज्यात पहिला कसा येईल, यासाठी सगळ्यांनी आपण प्रयत्न करावे, एवढीच अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.